घराचं दार बंद, भागल्याच्या घराचा दार बंद, कातर येळेक माझ्या घराचं दार बंद. या बापिया कितक्यांना सांगलंय, वाटेवरचा घर असा, भागल्याच्या घराचा दार सदान कदा उघडा वया, हे का कळणार नाही? कडणी लावल्याने नी भुतूर करतात काय? टिकलिक करीत नाहीत मा, साथ घालताय. आपली बाय कामाधंद्यासून येऊची येळ झालेली असा, ह्या बापिया कळणार नाही? हो भागोजी, भागोजी, भागला इला असा, लगीन दार उघडा. अहो घरात असाच की नाही? अहो दार उघडा.
इला इला हे आवाज फक्त याचे दाराच्या बाहेर, घरात इल्यावर बघा काय परिस्थिती याची होतली ती. हम्म हम्म कुर्ली करतला. हम्म
कोण माहिती आहे काय? सुधीर सुधीर.
दिंडी काढलास, दिंडी काढला असं घरात कितके साथ घातलाय तुमका?
ना आता वारी जवळ इली आहे ना, माका वाटला रुक्मिणी इली की काय युट्यूब तशी, म्हणून वाईट नाचासारख्या वाटला, म्हणून दिंडी.
हा,
या स्वागत तुझा स्वागत.
कितके साथ घातलाय?
होय
घराचा दार बंद किती आहे? कातर येळे घराचा दार बंद ठेवता का नाही माहिती आहे मा?
होय माहिती आहे.
मग काय करीत होतास घरात?
काही एक नाही, झोपलं लय व्हायचं, दिवसभर कामा करून करून दमलंय घरातली, म्हणून व्हायचं पण टकली दाबूया.
ही झोपाची वेळ असा. अहो पण दार किती बंद? वाटेवरचा घर, कोणतरी पाणी उदकाक पटकन साथ घालतलो, कळलं नाही तुमका?
होय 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 होय. अगो मी झोपलोय, माझं डोळं लागलो आणि पटकन जर कुत्रो बुतूर इलो आणि केलेला जर खाल्यान तू उपाशी राहलस काय माझा काय खरा नाही म्हणून.
कुत्रे आणि भागल्याच्या घरात?
म्हणजे
अहो आवाटातले जितके कुत्रे जे आता लंगाडतात ना त्यांचे डोकले मियात मोडून घातलं, तरी सुद्धा कुत्रे घरात येतात.
हम्म हम्म या आता सगळ्या कुत्र्यांचा तुझ्यावरच भागू काय असा मानलं.
इल लक्षात, सगळ्यांचे डोकले मोडून ठेव. आवाटात सगळे जेवढे कुत्रे होत ते मग तुझ्याच अंगार येत.
येतले भागल्याचा माहिती आहे त्यांका औषध.
हा होय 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 माहिती आहे, होय होय माहिती आहे.
मग
पण हाली बाळो कुत्रो सावाकलो हा.
बाळो कुत्रो अजून
हो तो एक शिल्लक हा, तो कधी येता काय?
गावात तडाख्याक गावात तडाख्याक अजून माझ्या नजरेत येऊक नाही तो, त्याका माहिती नाही असा.
हा
वाटेवरचा घर हा, याच्या पुढे माझ्या घराचा दार बंद दिसता कामा नये.
हम्म अजिबात दिसाचा नाही. दोन्ही दारा उघडी ठेवतलय.
काय केलं सकाळपासून?
सकाळपासून काय केलंय? तू गेल्यार पहिलं आधी कचरो काढलंय. कचरो काढून झाल्यावर पाणी इला नळाक, ता पाणी भरलंय. पाणी भरून झाला तुझी सगळी पातळा धुवून टाकलंय. पातळा धुतलंय आणि मग जेवणाक लागलंय. जेवण केलंय, भात केलंय
काय केलास आणि जेवण काय केलास?
आणि पी आणि पिठी केलंय.
पिठी. दुसऱ्याच्या शेतात राब राब राबान भागला, संध्याकाळी जीव टाकू घरात येतला. माका पिठी चालला नाही माहिती आहे मा, तरी सुद्धा पिठी केलास.
माहिती आहे माहिती आहे पिठीचा त्रास तुका होता.
मग
रात्रीचा पोट फुगला काय तुका झोप नाही आणि माका झोप नाही. पण होय होय पण काय पण काळजी करू नको, तिखट केलंय समजलं.
माहिती आहे मा, तरी सुद्धा पिठी केलास.
हा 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 एवढं त्रास होतो नाही तुका.
होय ना.
आणि डाळ सरली काय?
आणि काय हो
आणि दुपारी काय
काय दुपारचा काय? मी दुपारी घरात होतोय, मी सकाळी घर काढून गेलोय, आता येतोय घरात.
तळलं? होय होय नाही नाही सगळा तू
दुपारचा विचारतोय. दुपारचा तुम्ही काय केला आता माका माहिती आहे.
या बघ काय.
आणि काय हो, मी या घरातून बाहेर पडान गेलोय तेव्हा चव्हाट्यावर काय काय सांगत होतास लोकांका?
हा
वासंती आता येताना माका गावलेला काय सांगलेन माका तुमच्या तोंडासून ऐकायचा.
काय सांगल्यान? हा काय सांग काय सांगलं काय सांगलं
काय सांगत होतास? काय सांगलंय? काय सांग नाही?
काय सांगलं हा
माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, काय सांग नाही?
काय सांगलं? काही एक सांग बरोबर, काही एक सांग.
अहो पण माझी बायल माका बघल्यान काय थरथर थरथर भीता. आवाटात सांगतास बायको मुठीत असायची तर कशी माझ्यासारखी. होय आवाटात सांगतात मोठेपणा, आणि घरात कुर्ली करून मांडी घासतास. होय
वाचल्या तुझा सकाळी काय बघतोय सकाळी गाव तू माका खंय कोणाक काय सांगलं?
कोणाक सांगतास?
मी आपलं.
वाचल्यान खरातच सांगले.